Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आमदार गोपीचंद पडळकरांच्या वादग्रस्त विधानावर कायदेशीर कारवाईची ख्रिस्ती समाजाची मागणी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका सभेत ख्रिस्ती धर्माविषयी केलेल्या कथित वादग्रस्त विधानामुळे ख्रिस्ती समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या विधानाबद्दल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी ख्रिस्ती समाज बांधवांनी गावभाग पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली व मिरज येथील सभेमध्ये जनतेसमोर भडकाऊ भाषण करत ख्रिस्ती धर्मगुरू विरोधात अपमानास्पद वक्तव्य केले. त्यात चिथावणीखोर भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आला आहे. या विधानामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील ख्रिस्ती धर्मगुरूंच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो, असे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे आमदार पडळकर यांच्यावर IPC 153A आणि IPC 505 या कलमांतर्गत तत्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी, अशी जोरदार मागणी समाजबांधवांनी केली आहे. यावेळी माजी नगरसेवक अब्राहम आवळे, संजय आढाव, राम केंगार, संजय सोनवणे, फर्नांडिस, सुभाष आवळे, प्रवीण लोंढे, विठ्ठल चौगुले, योगेश कोरे, उत्तम बेडगे, बाबासाहेब कोरे, संजय बेनाडे यांच्यासह मोठ्या संख्येने ख्रिस्ती समाजबांधव उपस्थित होते.
सांगलीमध्ये जी परवा एक दुःखद घटना घडली, ऋतुजा नावाची तरुणी, तिने आत्महत्या केली. तो तिचा कौटुंबिक भाग होता, पण त्याला आमदार गोपीचंद पडळकर यांनी धार्मिक भावना लावण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु आणि त्यांनी एक कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचं काम करून त्यांनी भडकाऊ त्यांनी उत्तर हे दिलेलं आहे, भाषण केलेलं आहे आमसभेमध्ये की पास्टर लोकांना, ख्रिस्ती पास्टर लोकांना पहिला जो कोणी मारेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला कोणी मारेल त्याला 3 लाख आणि त्या पास्टर लोकांचा कोणी सैराट करेल त्याला 11 11 लाख रुपयाचं बक्षीस देऊ, असं त्यांनी भडकाऊ भाषण करून कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्याचं काम केलेलं आहे. माझं महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांनी हे भडकाऊ भाषण केल्यामुळं त्यांच्यावर कायदा आणि सुव्यवस्था भंग केल्याचा गुन्हा नोंद करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.